चहा केला निघून गेला, चिवडा करते ताजा, चंद्रकांतरावांचं नाव घेते पहिला नंबर माझा.
छान छान.
आधी ऐकून घेते मग चालू का?
कोरीव नक्षीकाम मंगळसूत्राच्या साखळीवर, कृष्णकांतरावांचे नाव माझ्या हृदयाच्या पाकळीवर.
छान.
जय जय रामकृष्ण हरे, जय जय रामकृष्ण हरे, तानाजीरावांचं नाव घेते माळीबाईच्या घरी महालक्ष्मीच्या गाठी घेण्याच्या वेळी.
सृष्टी सौंदर्याच्या बागेला, सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य माळी, सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य माळी, शिवराजरावांचं नाव घेते श्री महालक्ष्मीच्या गाठीच्या वेळी.
हा.
तिनं कुठं
चांदीची जोडवे पतीची खून, शिवाजीरावांचं नाव घेते संपतरावांची सून.
नाही.
मग काय तयारी करेल.
हा.
नीलनभकाच्या ताटामध्ये, नीलनभकाच्या ताटामध्ये गुलाबाची फुले, मेघराजरावांचे नाव घेते लक्ष्मीच्या पुढे.
हं.
भिवू नकोस मी आहे तुझ्या पाठीशी असे म्हणतात स्वामी समर्थ. प्रसादरावांच्या जगण्यामुळे आहे जीवनाला अर्थ.
छान.
हो होय.
हिरव्या साजाने सृष्टी सजली, अमोलरावांचं नाव घेऊन महालक्ष्मी पूजली.
लक्ष्मीला पूजते बेलफुल वा वाहून जयंतरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
पूजेला नटण्यासाठी बायका असतात हौशी, आशिषरावांचं नाव घेते महालक्ष्मीच्या गाठीच्या दिवशी.
हं.
कपिली गाय चरत होती वनाला, कपिली गाय चरत होती वनाला, चंद्रकांत पाटलाचे नाव घेते महालक्ष्मीच्या सणाला.
छान.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, कृष्णकांतरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
छान.
जुळूजुळू वाहते पाटाचे पाणी, जुळूजुळू वाहते पाटाचे पाणी, नाव घेते महादेव पंचळाची राणी.
अगं बाई. महालक्ष्मीच्या पुढे काढली रांगोळी, महालक्ष्मीच्या पुढे काढली रांगोळी, तुकारामरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.